नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज घेत पाहिलेले आहेत. उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची, बाळाची, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, त्यासोबतच लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे याबद्दलचेही बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पालकांसोबत, मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्तनपान बंद केल्यानंतरही स्त्रियांच्या स्तनांमध्ये दूध तयार करण्याची प्रक्रिया चालूच असते. बाळाने दूध न पिल्याने तयार दूध छातीतून बाहेर निघत नाही. अशा वेळी छाती दुखणं, जडपणा वाटणं, स्तन सुजणं, स्तन दुखणं आणि दूध स्रवणं असे त्रास स्त्रियांना होऊ शकतात. अशा वेळी काय करावं, दूध प्रवाह कसा कमी करावा, हा त्रास कधीपर्यंत होऊ शकतो, दूध कधीपर्यंत येतं, प्रवाह कमी झाला नाही तर काय करावं, डॉक्टरांना भेटण्याची आवश्यकता कधी आहे, तुम्हाला त्रास होत आहे तो नॉर्मल आहे की गंभीर आहे, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. बाळाचे स्तनपान बंद केल्यानंतर छातीमध्ये तयार होणारं दूध बाहेर आलं नाही तर स्त्रियांनाही त्रास होतात. काही वेळा हा त्रास जास्त झाला तर थंडी ताप येणं, स्तनांमधून दूध स्रवणं, दूध खूप थकवा जाणवणं, डोकेदुखी जाणवणं, स्तन दुखणं आणि सुजणं असेही त्रास दिसू शकतात. स्तनपान बंद केल्यानंतर हे त्रास दिसून येणं सामान्य आहे. बाळाने छातीत तयार झालेलं दूध न घेतल्याने सुरू तीन दिवसापर्यंत हा त्रास जाणवतो. बाळ जेव्हा दूध घेत नाही त्यावेळी दूध बनण्याची हळूहळू कमी होते आणि पुढच्या एक किंवा दोन आठवड्यात दूध पूर्णपणे बंद होऊन हा त्रासही बंद होतो. त्यामुळे सुरुवातीला एक दोन दिवस असा त्रास जास्त प्रमाणात होणं आणि नंतर कमी कमी होऊन बंद होणं सा असं होतं. बाळाचं स्तनपान अचानक बंद न करता हळूहळू बंद केलं तर दूध बनवण्याची प्रक्रिया कमी कमी होत जाते आणि स्तनपान बंद केल्यानंतरही हा होणारा त्रास आहे तो खूप कमी प्रमाणात होतो. त्यामुळे बाळाचं स्तनपान बंद करताना योग्य पद्धत अवलंबणं खूप गरजेचं असतं. बाळाचं स्तनपान कशा पद्धतीने बंद करावं जेणेकरून बाळालाही याचा त्रास होणार नाही आणि आईलाही होणार नाही याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. कोणताही त्रास खूप जास्त प्रमाणात जाणवत असेल किंवा स्तनपान बंद केल्यानंतर स्त्रीला स्तनांमध्ये कडकपणा, गाठी जाणवल्या, ताप, चक्कर, थकवा असे त्रास जाणवले तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. योग्य ते औषधोपचार करून पुढे होणारे कोणतेही त्रास आपण यामुळे टाळू शकतो. स्तनपान बंद केल्यानंतर स्तनांमध्ये दूध तयार करण्याची प्रक्रिया एक ते दोन आठवड्यामध्ये कमी कमी होत पूर्णपणे बंद होऊन जाते. परंतु एक दोन आठवड्यापेक्षा जास्त काळ होऊनही जर दूध तयार होत असेल आणि त्यामुळे होणारा त्रासही बंद झाला नाही तर काही औषधं घेण्याची आवश्यकता असते. परंतु क्वचित स्त्रियांमध्ये याची गरज पडते, अन्यथा बाळाने दूध बंद केलं की हळूहळू दूध प्रवाहही कमी होतो.
स्तनपान बंद केल्यानंतर जास्त प्रमाणात त्रास होतो तो फक्त एक किंवा दोन दिवस, त्यानंतर वेदना हळूहळू कमी होतात. त्या अगोदर बाळाचं स्तनपान देण्याचं प्रमाण कमी केलं तर त्यानंतर होणारा त्रासही कमी होईल. स्तनपान बंद केल्यानंतर बाळाचं रडणं, चिडचिड पाहून दूध प्रवाह वाढू शकतो आणि स्तन पूर्ण भरतात. अशा वेळी स्तनांमध्ये वेदना, जडपणा, कडकपणा, स्तनांमधून दूध स्रवणं हे त्रास जास्त प्रमाणात होऊ शकतात. सुरुवातीला स्तनपान बंद केल्यानंतर जेव्हा स्तन दुधाने पूर्ण भरतात तेव्हा पंपच्या साहाय्याने दूध बाहेर काढू नका. जेवढ्या वेळा तुम्ही दूध पंप करून बाहेर घ्याल तेवढ्या वेळा स्तनांमध्ये परत परत दूध तयार होण्याची प्रक्रिया चालू राहील. त्यांना पू- स्तन पूर्णपणे भरल्यामुळे जर आपल्याला काही त्रास होत असेल तर त्यावरती काय उपाय करू शकतो हे आता आपण पाहूया. स्तन पूर्ण भरले असतील तरीही जास्त प्रमाणात असणारं दूध आपोआप स्रवून बाहेर जाईल आणि त्यानंतर आलेला जडपणा कमी होण्यास मदत होईल आणि स्तन रिकामे होतील. परंतु जर तुम्ही हे दूध काढले तर दूध परत तयार होणं स्तनपान बंद केल्यानंतर होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी स्तनांना गरम पाण्याच्या बॅगने शेक देऊ शकता, म्हणजे ग्रंथींना आराम मिळून वेदना कमी होतील. आंघोळीच्या वेळीही गरम पाण्याने स्तनांना शेक आणि मसाज करू शकता. त्यामुळेही स्तनांमध्ये आलेला जडपणा, वेदना आणि कडक झालेले स्तन रिकामे होण्यासाठी मदत होईल. आईस बॅगच्या शेकनेही आराम मिळतो. थंड मसाजमुळे लवकर त्रास कमी व्हायला मदत होते. स्तनांना बोटांच्या मदतीने गोलाकार मसाज केल्यामुळेही स्तनांच्या ग्रंथींना आराम मिळून वेदना कमी होण्यास मदत होते. भरपूर पाणी आणि द्रवपदार्थ अशा वेळी घ्या, कारण पाणी आणि द्रवपदार्थ शरीरामधील हार्मोन्सचं संतुलन करण्यासाठी मदत करतात. स्तनपान बंद केल्यानंतर स्तनांमध्ये दुखणं, जळजळ होणं, जडपणा वाटणं, वेदना होणं हे साहजिक आहे. अशा वेळी ब्रा आणि कपडे सैल घाला. प्रसूतीनंतर सुरुवातीला बाळ जेव्हा जास्त वेळा दूध पित असतं त्यावेळी जेवढा जास्त दूध प्रवाह असतो तेवढा दूध प्रवाह एक दीड वर्षानंतर कमी झालेला दिसतो. त्यामुळे जेव्हा दीड दोन वर्षाचं बाळ होतं त्यावेळी स्तनपान बंद केल्यानंतर आईलाही जास्त त्रास होत नाही. स्तनपान बंद केल्यानंतर स्तनांमध्ये खूप कडकपणा आला किंवा असह्य वेदना होत असतील तर फिजिओथेरपिस्ट किंवा तुमच्या स्तनपान तज्ज्ञांच्या मदतीने तुम्ही काही मसाजही शिकून घेऊ शकता. यापूर्वी पाहिलं की बाळाने दूध घेणं बंद केल्यानंतर एक दोन आठवड्यात दूध प्रवाह पूर्णपणे बंद होऊन जातो, परंतु त्यासाठी तुम्ही पंपद्वारे दूध बाहेर काढू नका. त्रास होत असेल तर आत्ता पाहिलेल्या उपायांपैकी आपण उपाय करू शकतो, कारण दूध बाहेर काढले की परत परत दूध तयार होऊन दूध चालूच राहतं. स्तनपान बंद केल्यानंतर आईने स्वतःच्या आहारावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं असतं आहे, त्यामुळे आहारामध्ये वाढ झालेली असते. त्यानंतर स्वतःच्या शरीराला आवश्यक आहे तेवढाच आहार घेणं गरजेचं आहे, म्हणजे स्तनपान बंद होण्यासही मदत होईल आणि वाढतं वजन रोखण्यासही मदत होईल. यासाठी तुम्ही आहार तज्ज्ञांची मदतही घेऊ शकता. स्तनपान बंद केल्यानंतर काही आठवडे स्तनांमध्ये दूध बंद किंवा कमी झालं नाही आणि यामुळे होणारा त्रास जर सतत होत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने काही हार्मोन्सची इंजेक्शन आणि औषध आपल्याला घ्यावे लागेल. जर हा त्रास अतिप्रमाणात होत असेल काही तर त्यावेळी काही थेरपी आणि व्यायामाचीही गरज असू शकते, परंतु क्वचित स्त्रियांमध्ये याची आवश्यकता भासते. त्यामुळे काळजी करू नका, घाबरू नका. सुरुवातीला काही दिवसांकरता हा त्रास होऊ शकतो, त्यासाठी योग्य ते उपाय करा म्हणजे तुम्हाला आराम मिळेल आणि त्यानंतर एक ते दोन आठवड्यामध्ये हा त्रास पूर्णपणे बंद होऊन जाईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच उपयुक्त आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.